नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बिना अस्तरचा ब्लाऊज अगदी स्टेप बाय स्टेप कसा स्टिच करायचा हे सांगणार आहे. तर भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघू शकता 36 साईजचा इथे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तो मी कट केलेला आहे. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला अस्तरवरती सर्व पॅटर्न ठेवून ब्लाऊज कसा कट करायचा याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तिथे जाऊन नक्की बघा, खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर इथे बघू शकता बिना अस्तरची बाही आहे आपली आणि त्याला या पद्धतीने मी 1.25 इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे. आता हे सर्व पार्ट मी साईडला ठेवून देते. आपण सर्वात अगोदर फ्रंट पार्ट आहे तो स्टेप बाय स्टेप स्टिच करायला घेऊया. तर इथे बघू शकता हा साईड पार्ट आहे आणि ही कटोरी आहे आपली. अशा पद्धतीने आपल्याला साईड पार्ट आहे तो आता इथे मी मधोमध कट करून घेते, म्हणजे दोन्ही पार्ट आपले व्यवस्थित इथे कट करून तयार होतील. तर सर्वात अगोदर काय करूया आपण कटोरीला टक्स देऊन घेऊया. तर इथे बघा मी कटोरी आहे ती समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. उलट बाजू आणि सुलट बाजू व्यवस्थित चेक करायची. तर इथे बघा मी कटोरीचे दोन्ही टोक जुळवलेले आहेत आणि आता त्याला टक्स मारून घेते. तर इथे 1.25 इंचाचा मी टक्स देणार आहे, आडवा टक्स, आणि उभा टक्स आहे तो मी इथे 3 इंचाचा घेतलेला आहे. तर मी टक्सचं मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यावरती आता शिलाई देऊन घेते. आतापर्यंत तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजचं स्टिचिंगचे व्हिडिओ भरपूर पाहिले असतील, पण आता हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर याच्यासाठी पण मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या होत्या बघा. तर इथे बघा स्टिच करून आपला कटोरी आहे ती इथे 5 इंचाची यायला हवी, तर इथे 5.5 इंच येत आहे. तर आपल्याला हा टक्स आहे तो 1.5 इंचाचा द्यायचा आहे, आडवा टक्स. अगोदर मी 1.25 इंचाचा दिलेला, तर मी अर्धा इंच पाव इंच थोडंसं वाढवलं. तर इथे बघा आपला 1.5 इंचाचा टक्स दिल्यानंतर कटोरीला पफ पण किती सुंदर आलेला आहे आणि शिलाई मार्जिन सोडून 5 इंचाची परफेक्ट आपली कटोरी आहे ती इथे स्टिच करून तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण मी व्यवस्थित टोके जुळवून या पद्धतीने 1.5 इंचाचा टक्स आणि उभा 3 इंचाचा टक्स आहे तो देऊन घेतला आणि इथे शिलाई आहे ती मी डबल शिलाई देऊन घेतली. तर बघू शकता किती सुंदर आपलं इथे कटोरी आहे ती तयार झालेली आहे, दोन्ही पण बघू शकता. तर कटोरी आपण कशी जोडायची ते बघा, म्हणजे आपली कटोरी परफेक्ट बसते का नाही आपण हे बघूया. तर वरच्या साईडने मी चेक करून घेतली तर एकदम परफेक्ट येत आहे. तर आता मी कटोरी जोडून घेत आहे या पद्धतीने. तर बघा अगदी परफेक्ट बसलेली आहे, खालच्या साईडला बिलकुल कमी पडलेली नाही आणि साईड पार्टला पण कमी पडलेली नाही, अगदी ॲक्युरेट आपली कटोरी इथे जोडून झालेली आहे. तसे आपण त्याच टिपेवरती आता डबल शिलाई देऊन घेऊया.
आणि डबल शिलाई देताना जर कपडा तुमचा खेचत असेल तर या पद्धतीने क्रॉसमध्ये कट्स मारून घ्यायचे, म्हणजे शिलाई आपली अगदी इझी बसते. आता दुसरा पण कटोरी आहे ते आपण इथे जोडून घेऊया. कटोरी खालच्या साईडला ठेवून घेतलेली आहे मी आणि खालच्या साईडने या पद्धतीने साईड पार्टला आपल्याला जोडून घ्यायची आहे. कापड बिलकुल खेचायचं नाही, अगदी व्यवस्थित आपल्याला कटोरी आहे ती जोडून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी कटोरी आपली जोडली जाते, अजिबात एक्स्ट्राची होत नाही. तर इथे मी कट्स मारून घेतले बघा लगेचच आणि डबल शिलाई देऊन घेते. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला असेच सोप्या पद्धतीने व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, त्याच्यामुळे चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. आणि माझी कटिंगची पण पद्धत खूप सोपी आहे. जर तुम्ही कटिंगचे व्हिडिओ पाहिले नसतील, katori blouse, princess cut blouse, तर नक्की ते बघत चला माझ्या चॅनलवरती. खूप व्हिडिओ viral झालेले आहेत मैत्रिणींनो. अगदी सोपी पद्धत आहे, नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना पण सहज जमणार आहे. तर इथे बघा दोन्ही पार्ट आहेत ते आपले जोडून तयार झालेले आहेत, कटोरी जोडून झालेली आहे आणि गळ्याचा शेप पण तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आलेला आहे. आता योगपट्टी कशी जोडायची याची पण माझी सिक्रेट पद्धत आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणींना योगपट्टी आहे ती व्यवस्थित जोडता येत नसेल नवीन शिकणाऱ्या, तर त्यांच्यासाठी मी आतल्या साईडनं पण अगदी फिनिशिंगमध्ये योगपट्टी कशी येते ते मी इथे दाखवते. तर इथे बघा सरळ बाजूवरती आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला 4 योगपट्ट्या लागतात. ठीक आहे, तर इथे बघा एकावरती एक आपण खालच्या साईडने अर्धा इंचावरती आता ही योगपट्टी स्टिच करून घ्यायची आहे. तर इथे बघा खालच्या साईडने मी शिलाई देऊन घेतली आणि वरती एक्स्ट्राची आहे ती योगपट्टी आता कट करून घ्यायची आहे. इथे दुसरा कपडा घेतलेला आहे मी, कारण की कापड कमी पडत होता आणि गळपट्टीला आपण कपडा राहत नव्हता आणि ही आतल्या साईडला आपली जाणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर इथे बघा आपली स्टिच करून 3 इंचाची योगपट्टी आहे ती तयार होणार आहे. तसे दुसऱ्या साईडची पण मी इथे अर्धा इंचावरती योगपट्टी आहे ती शिलाई मारून घेते. योगपट्टी जोडायची ही पद्धत अगदी प्रोफेशनल आहे मैत्रिणींनो. आतल्या साईडला बिलकुल आपलं मार्जिन आहे ते दिसत नाही, अगदी इनविजिबल आपली आतल्या साईडनं शिलाई दिसते मैत्रिणींनो. नक्की या पद्धतीने योगपट्टी एकदा ट्राय करा. तर इथे बघा अर्धा इंचावरती मी योगपट्टीला शिलाई देऊन घेतली. आता एक पार्ट मी तुम्हाला जोडून दाखवते. बघा समोरासमोर आपल्याला योगपट्टी ठेवायची आहे आणि आता या पद्धतीने अर्धा इंचावरती आपल्याला शिलाई मार्जिन दाबत टीप मारून घ्यायची आहे.
इथे बघू शकता आपली अगदी परफेक्ट इथे योगपट्टी आहे ती जोडून झालेली आहे. आता ही अशी गोल गोल फिरवायची आहे आपल्याला आणि थोडंसं अर्धा इंच मार्जिन ठेवायची आणि नंतर मग एकावरती एक अशी ठेवून आपल्याला त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. अगदी झटपट आपली इथे फिनिशिंगमध्ये योगपट्टी पण जोडून तयार होते, बघू शकता तुम्ही. इथे पुढच्या साईडला थोडीशी शिलाई आहे ती लॉक करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ओपन करताना ती शिलाई आहे ती निघत नाही. तर इथे बघा मी सरळ करून घेतली आणि आता बघू शकता तुम्ही एक अगदी परफेक्ट आपली इथे योगपट्टी लावून तयार झालेली आहे. आणि योगपट्टीचा शेप पण बघू शकता तुम्ही एकदम इक्वल आलेला आहे. आणि इथे बघा 2.5 इंच या साईडला आणि 3 इंच या साईडला परफेक्ट आपली इथे योगपट्टी लावून झालेली आहे. आणि इथे शिलाई 7 इंच आपल्या इथे हुकलूक पट्टीचं अंतर पण एकदम परफेक्ट राहिलेलं आहे. तर हे सर्व चेक करायचं असतं आपल्याला blouse स्टिच करताना. ठीक आहे, तर आता योगपट्टीच्या इथे आपली फिनिशिंगमध्ये अशी शिलाई देऊन घेऊया. आणि इथे योगपट्टी एक्स्ट्रा दिसत आहे बघा पुढच्या साईडला, ती अशी आतमध्ये क्रॉसमध्ये पाव इंच कट करून घेतली, म्हणजे कमरेचं फिटिंग पण अगदी प्रॉपर बसतं आपलं त्याच्यामुळे. नाहीतर योगपट्टी जर जास्त झाली तर blouse आहे तो फिटिंग करताना बिघडतो आणि पोटात कमरेचं मार्किंग पण आपलं चुकलं जातं. तर आता बघा सेम त्याच पद्धतीने मी दुसरी पण योगपट्टी आहे ती जोडून घेतली आहे दुसऱ्या पार्टची. आणि इथे दोन्ही पार्ट आपले आता योगपट्टी लावून तयार झालेले आहेत फ्रंट पार्टचे. आणि गळ्याचा आकार पण बघा तुम्ही अगदी सुंदर आलेला आहे. आणि कुठे कमी जास्त होत असेल तर तो आपल्याला चेक करून कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. ठीक आहे, आता बाहीचं कटिंग कसं करायचं ते आपण बघूया. तर इथे बघा 1.25 इंच बाही आपण इथे मार्किंग आहे ते व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. ही उलट बाजू आहे त्याच्यावरती मी आखून घेतलेला आहे. ठीक आहे, आता खालच्या साईडने 0.25 इंच आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अगोदर बाही स्टिच करताना. आणि आपण ज्या आता रेषा आखलेली होती त्याच्यावरती पट्टी फोल्ड करायची आणि ते वरच्या साईडला 5 नंबरची टीप मारायची असते, कारण की आपण आतल्या साईडला परत हात शिलाई करून घेतो आणि नंतर ती टीप उसवून घेतो मैत्रिणींनो, त्याच्यामुळे 5 नंबरची टीप मारायची. आणि ते बघा बाही आपली किती परफेक्ट तयार झालेली आहे. तर दुसरी पण बाही सेम त्याच पद्धतीने रेडी करून घेऊया. अगोदर 0.25 इंच पट्टी फोल्ड करून टीप मारायची आणि नंतर मग फोल्ड करून 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे. आणि एकदा चेक करायचं आपली उंची जेवढी असेल तेवढी परफेक्ट येत आहे की नाही फोल्ड केल्यानंतर.
इथे बघा मी 5 नंबरची शिलाई देऊन घेतलेली आहे आणि इथे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली बाही आहे ती इथे स्टिच करून तयार झालेली आहे. आणि दोन्ही पण बाही अगदी परफेक्ट झालेल्या आहेत, अजिबात एकाच साईडची बाही तयार होत नाही, एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही बाहीचं आपलं स्टिचिंग अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण बॅक पार्टचं कटिंग कसं करायचं ते बघूया. तर हा बॅक पार्ट आहे आपला. तर इथे शिलाई मार्जिनच्या इथे आपल्याला अर्धा इंच असं क्रॉस कट करायचं असतं. टक्सच्या इथून असं क्रॉसमध्ये मी अर्धा इंचावर कट केलं आणि इथे मुंड्याच्या इथे थोडंसं पाव इंच कट केलं, म्हणजे बिलकुल आपला काकेमध्ये घोळ वगैरे येत नाही. आणि आता गळ्याचं फिनिशिंगमध्ये आपण कटिंग करून घेऊया. इथे बघू शकता बॅक पार्टचा गळा किती परफेक्ट आलेला आहे शेप आपला, आणि टक्स दिल्यानंतर असा फोल्ड होणार आहे. ठीक आहे, तर आता आपण अगोदर टक्स मारून घेऊया पाठीच्या साईडला. तर ते कसे मारायचे, या पद्धतीने शोल्डरच्या मधोमध आपल्याला फोल्ड करायचा आहे blouse आणि असं नखाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं. इथे बघू शकता मी टक्स आहे तो देऊन घेतलेला आहे उंचीनुसार. बघा अर्धा इंचावरती आपल्याला हा टक्स द्यायचा आहे आणि उंचीला तुम्ही तुमच्या गळ्याच्या अनुसार घेऊ शकता, जास्त पण वरती घ्यायचा नाही गळा जर डीप असेल तर. तर आता या टक्सला मी डबल शिलाई देऊन घेते. तर डबल शिलाई देऊन घेतली. आता कमरपट्टी आहे ते आपण लावून घेऊया. तर ते बघा 2 इंचाची कमरपट्टी मी घेतलेली आहे आणि जिथे टक्स आहे तिथे मी पट्टी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे बघा. म्हणजे काय होतं, कमरपट्टी आपली अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये लागते. आता नखाच्या साहाय्याने प्रेस करून त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ इथे थोडासा फास्ट केलेला आहे, पण मी तुम्हाला सर्व काही समजून सांगणार आहे मैत्रिणींनो. जिथे समजून सांगायचं आहे बारीक सारीक गोष्टी त्या सर्व काही तुम्हाला समजून सांगणार आहे. ठीक आहे, तर इथे बघा असं पाव इंचावरती फोल्ड करत जायचं आणि 5 नंबरची टीप मारत जायची. ठीक आहे, बघा कमरेची पट्टी पण आपली अगदी फिनिशिंगमध्ये लागलेली आहे आणि इथे बॅक पार्ट आपला अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. तर इथे फ्रंट पार्टला आता आपण हुकलूक पट्टी परफेक्ट अशी लावून घेऊया. तर ते गळ्याचा जो कापड शिल्लक आता राहिलेलं होतं त्याच्यामध्ये मी अशी लूक पट्टी काढलेली आहे आणि इकडे 1.25 इंचाची हुक पट्टी काढलेली आहे. तर सर्वात अगोदर हुक पट्टी आहे ते आपण वरच्या साईडनं लावून घ्यायची आहे. बघा हुकपट्टी वरून खालच्या साईडला जोडतात आणि लूक पट्टी आहे ती खालच्या साईडनं वरच्या साईडला जोडतात मैत्रिणींनो. ज्या मैत्रिणींना हुकलूक पट्टी जोडता येत नाही त्यांच्यासाठी खास मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तेथे जाऊन नक्की बघत चला.
तर इथे बघा खालच्या साईडनं थोडंसं फोल्ड केलं मी आणि नखाच्या साहाय्याने प्रेस करत आता ही संपूर्ण पट्टी आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करायची आहे. डबल फोल्ड करून घेतली बघू शकता. त्याच्यामध्ये फिनिशिंगमध्ये आपल्याला आता टीप मारून घ्यायची. बघू शकता आपल्या अगदी परफेक्ट इथे हुकपट्टी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता लुकपट्टी कशी लावायची ते बघूया आपण. इथे बघा blouse मी उलट्या बाजूने ठेवला आणि नंतर मग आता आपल्याला ही एका साईडनं अगोदर पाव इंच फोल्ड करायची आहे. पट्टी एका साईडनं पाव इंच फोल्ड केली आणि नंतर मग खालच्या साईडनं आता पाव इंचावरती लावायला सुरुवात करायची आहे. आणि ते खालच्या साईडला जे एक्स्ट्रा होत आहे ते कट करायचं आणि अशी फोल्ड करायची आहे खालच्या साईडने. आणि अशी ओपन केल्यानंतर बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये लागते आपली लुकपट्टी. आणि आता बघा डबल फोल्ड करायचं आहे एकदा आपल्याला, थोडंसं अंतर ठेवायचं अर्धा इंचाचं, बघू शकता या पद्धतीने. आणि नंतर मग त्याच्यावरती फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदा मी अर्धा इंचावरती फोल्ड केलं आणि अर्धा इंचाचं मार्जिन पुढे ठेवलेलं आहे बघा. आणि आता नंतर त्याच्यावरती आपल्याला पाव इंचाची टीप मारून घ्यायची आहे. 5 नंबरची टीप इथे आपल्याला मारून घ्यायची आहे, म्हणजे आपले हुक्स आहेत ते त्याच्यामध्ये व्यवस्थित लागले जातात. तर ते बघा एक्स्ट्राचं जे येत होती पट्टी ती मी कट केली आणि आतल्या साईडने पण बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपली इथे लुकपट्टी लावून झालेली आहे. आणि एकावरती एक ठेवून आता हे पार्ट चेक करायचे, आपला गळा आहे तो कुठे खालीवर होत नाही ना. तर इथे बघा थोडंसं एका साईडला गळ्याचं फिनिशिंग आहे ते मी करून घेतलेलं आहे. मी ते गळा कट करताना व्यवस्थित प्रॉपर करायचा आहे, नाहीतर blouse कट होऊ शकतो मैत्रिणींनो, तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. इथे बघा आता गळ्याचा शेप अगदी प्रॉपर आपल्या झालेला आहे आणि अगदी फिनिशिंगमध्ये दिसत आहे. म्हणजे गोट लावायला आता आपला गळा आहे तो रेडी झालेला आहे. ठीक आहे, तर आता फ्रंट पार्ट आपला फिनिशिंगमध्ये इथे मी तुम्हाला कसा स्टिच करायचं ते सांगितलं. आणि बघू शकता आकार पण किती परफेक्ट आलेला आहे आणि कटोरी पण दोन्ही साईडची बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेला आहे. आता आपण बॅक पार्टचं फिनिशिंग देऊन घेऊया आणि शोल्डर जोडून घेऊया. इथे मी व्यवस्थित शोल्डरला पिन लावून घेतलेली आहे. अगदी झटपट आपला हा बिना अस्तरचा blouse आहे तो स्टिच करून होतो मैत्रिणींनो, याला फारसा वेळ लागत नाही. जर तुम्ही स्टिचिंगमध्ये जर तुम्हाला कुठे प्रॉब्लेम येत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला.
इथे बघा प्रॉपर मी शोल्डर आहे ते व्यवस्थित पिनअप करून घेतलं आणि आता त्याच्यावरती शिलाई देऊन घेत आहे. आणि आपण blouse कट करताना अर्धा इंच गळ्याच्या साईडने शोल्डर उतार दिल्यामुळे आपला blouse आहे तो बिलकुल उतरत नाही मैत्रिणींनो. याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तिथे जाऊन नक्की बघा. मी 36 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग अपलोड केलेलं आहे ऑलरेडी माझ्या चॅनलवरती. तर इथे बघा डबल शिलाई मी शोल्डरला देऊन घेतलेली आहे. आणि ओपन केल्यानंतर बघू शकता एकदम परफेक्ट आपलं शोल्डर लागलेलं आहे. आणि आता बाही जोडताना काय काय टिप्स लक्षात ठेवायच्या इथे व्यवस्थित बघा. बाही जोडायच्या अगोदर इथे आपला मुंड्याचा शेप आहे तो बघा शोल्डरच्या इथे थोडासा बाहेर दिसत आहे, तर तो आपल्याला सरळ करून घ्यायचा असतो, म्हणजे आपलं शोल्डर आहे ते बिलकुल उतरत नाही. तर ही एक टिप लक्षात ठेवायची आहे तुम्ही. तर इथे एक्स्ट्राचं बाहेर येत होतं ते शिलाई मार्जिन मी कट केलं आणि आता बघू शकता मुंड्याचा आपला शेप आहे तो परफेक्ट दिसत आहे. आणि नंतर मग आपल्याला बाही जोडायची आहे. आणि बाही जोडताना पुढचा भाग आणि पाठीचा भाग आहे तो चेक करायचा नेहमी. ते बघू शकता मी फ्रंट पार्टला फ्रंट पार्ट आलेला आहे की नाही ते अगोदर चेक करून घेतलं आणि मध्यातून बाही आहे ती नेहमी लावायची, म्हणजे बाही एकसारखी आपली लागली जाते आणि बाहीला कुठेही घोळ आणि चून वगैरे पडत नाही. तर इथे बघा मध्यातून मी बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. आणि बाही जोडताना बिलकुल खेचायची नाही, अगदी हळूवारपणे लावायची आहे आपल्याला. आणि माझ्या बाही कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल बाही बिलकुल कमी पडत नाही. आणि व्हिडिओ पाहिले नसतील बाही कटिंगचे तर तिथे जाऊन नक्की बघा, एकदम परफेक्ट बाही बसते, बघू शकता, अजिबात कमी पडत नाही. तर इथे बघा आता मध्यातून मी परत दुसऱ्या साईडला आता बाही आहे ती जोडून घेते. अगदी हळूवारपणे हलक्या हाताने बाही लावत जायचं आहे, बिलकुल खेचायची नाही. माझे बाही कटिंगचे पण व्हिडिओ खूप viral झालेले आहेत आणि फिनिशिंग पण बाही कटिंगचं अगदी परफेक्ट येतं मैत्रिणींनो. फीडबॅक पण खूप सुंदर आलेले आहेत बाही स्टिच केल्यानंतरचे. तर नक्की बाही कटिंगचे पण व्हिडिओ बघा जर तुम्हाला बाही कटिंगमध्ये प्रॉब्लेम्स येत असतील तर. तर इथे बघा मी बाहीला डबल शिलाई देऊन घेत आहे आता. या पद्धतीने डबल शिलाई देऊन घेतली आणि आता बाही आपली बघू शकता अगदी परफेक्ट जोडून तयार झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता मी दुसऱ्या साईडची पण बाही आहे ती जोडून घेतली. एका साईडची बाही मी तुम्हाला परफेक्ट कशी जोडायची ते सांगितलं आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण बाही आहे ती मी जोडून घेतलेली आहे, बघू शकता. तर इथे दोन्ही बाही आपल्या जोडून तयार झालेल्या आहेत अगदी फिनिशिंगमध्ये या पद्धतीने.
आता आपण व्यवस्थित त्याला गोट कसा करायचा ते बघूया. ठीक आहे, इथे काकेमधले दोन्ही पार्ट मी व्यवस्थित चेक करून घेतले, बरोबर येत आहेत की नाही, तर एकदम परफेक्ट येत होते. आता आपण गोट लावून घेऊया आता ब्लाऊजला आणि नंतर मग फिटिंग करून घेऊया. तर इथे गोट लावण्यासाठी मी गळपट्ट्या काढलेल्या आहेत, बघू शकता 1.25 इंचाच्या. या पट्ट्या पण कशा जोडायच्या असतात आणि गोट कसा करायचा याचा पण सेपरेट व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. जर इथे तुम्हाला गोट समजला नसेल तर तिथे जाऊन नक्की बघत चला. प्रत्येक व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे मैत्रिणींनो, जेणेकरून तुम्हाला blouse कटिंग आणि स्टिचिंग करताना कोणत्याच अडचणी येणार नाही. तर इथे बघू शकता मी गळपट्टी या पद्धतीने जोडून घेत आहे. सरळ पट्टीवरती आपल्याला दुसरी पट्टी आहे ती या पद्धतीने ठेवायची आहे आणि नंतर मग आपल्याला त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे बघा. आणि सेम त्याच पद्धतीने सर्व पट्टी आहे ते मी जोडून घेतल्या आणि आता एका साईडने ही गळपट्टी आहे ती मी पाव इंचावरती फोल्ड करत टीप मारून घेत आहे. गोट लावायची पद्धत पण खूप सोपी आहे आणि सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तेथे जाऊन नक्की बघत चला. मी परत एकदा सांगत आहे कारण की हा कॉफी कलरचा कपडा आहे त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा मी आतल्या साईडनं गळपट्टी आहे ती ठेवलेली आहे आणि आपला जो मेन blouse आहे तो पण आतल्या साईडने सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती आता पाव इंच मी शिलाई देऊन घेत आहे. दोन्ही सरळ बाजू गळपट्टीची आणि ब्लाऊजची आतल्या साईडला आहे बघू शकता. आणि आता पाव इंचावरती आपल्याला ही संपूर्ण पट्टी आहे ती गळ्याला लावून घ्यायची आहे. इथे बघू शकता गळपट्टी आपली लावून तयार झालेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला गळ्याच्या इथे फ्रंट साईडला आणि तसेच पाठीमागच्या जो कोपऱ्यामध्ये असा गोलाकार शेप असतो तिथे असे कट्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गोट आहे तो इझिली फोल्ड होतो मैत्रिणींनो. आणि कुठे धागे दोरे असतील ते फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचे गोट लावायच्या अगोदर, म्हणजे गोट लावल्यानंतर ते बाहेर दिसत नाहीत. तर इथे बघा आता मी एवढा गोट आपल्याला ठेवायचा आहे त्याच्यावरती असं प्रेस करत मी अगदी 2 रेषाची रेषा आहे ती मी इथे टीप मारून घेत आहे बघा. तर ही पण वेगळी पद्धत आहे गोट मारायची, जेणेकरून आपलं कापड आहे ते इझिली फोल्ड होतं आणि शिलाई मार्जिन दाबल्यामुळं अगदी परफेक्ट इझिली फोल्ड होतो आपला गोट. बघू शकता या पद्धतीने मी टीप मारून घेतली सगळीकडे. आणि आता फक्त आपल्याला जेवढा गोट हवा आहे तेवढा असं आतल्या साईडने प्रेस करायचं बोटाने आणि त्याच्यावरती टीप मारत जायचं.
त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, त्याच्यामुळे गोट लावायचा जो व्हिडिओ आहे मी टाकलेला माझ्या चॅनलवरती लॉंग व्हिडिओमध्ये नक्की चेक करा आणि तेथे जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने गोट लावता येईल. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण सहज गोट मारता येणार आहे अगदी फिनिशिंगमध्ये. तर इथे संपूर्ण गोट आहे तो आपला देऊन झालेला आहे आणि याला नंतर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये इस्त्री वगैरे करून घ्यायची, म्हणजे परफेक्ट शिलाई मार्जिन आतल्या साईडला दाबलं जातं. तर बघू शकता तुम्ही इथे गोट आपला अगदी परफेक्ट लावून झालेला आहे. तर आता आपण ब्लाऊजचं फिटिंग कसं करायचं ते बघूया. तर ब्लाऊज आहे तो मी उलट करून घेतला आणि मी आतून बाहेरून बिलकुल फिटिंग करत नाही मैत्रिणींनो, ॲज it is अशीच फिटिंग करते, म्हणजे अगदी प्रॉपर आपलं शिलाई मार्जिन आतल्या साईडला राहतं आणि ब्लाऊज घातल्यानंतर पण आपल्याला कम्फर्टेबल वाटतं मैत्रिणींनो. तुम्ही जर आतून बाहेरून फिटिंग करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तर इथे मी फिटिंगचं मार्किंग आहे ते देण्या अगोदर व्यवस्थित इथे बाही जुळवून तसेच व्यवस्थित इथे काकेच्या इथला जो पॉईंट आहे तो आपला तिथे पिनअप करून घेतला अगोदर आणि नंतर मग आपल्याला मापे टाकायचे आहेत आणि फिटिंग करायचं आहे. इकडून तुम्ही 2 इंच जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं मार्किंग करू शकता, 1.5 इंच 2 इंच, तसेच दंडघेर जेवढं आहे तेवढं मार्किंग करायचं. कमरघेर 8 इंच आहे, दंडघेर इथे 6.5 इंच आहे. तसेच इथे आर्महोल पण मी चेक केला 8.25 इंच आहे की नाही, तर परफेक्ट येत होता 8.25 इंच. तर आता हे तिन्ही पॉईंट आपले सरळ आलेले आहेत बघा, एकदम परफेक्ट आपलं म्हणजे ब्लाऊज आहे तो इथे स्टिच करून तयार झालेला आहे. इथे जर तुमचं माप खालीवरती झालं तर तुमचं शिलाई मार्जिन एकदा नक्की चेक करायचं. बाहीचं तरी एकदा जास्त झालेलं असू शकतं किंवा मग फ्रंट पार्टचं आणि बॅक पार्टचं तरी झालेलं असतं. अशी जर सरळ टीप तुमची आली नसेल तर इथे बघा आता मी पिना काढून घेते आणि 2 ते 3 टीप आहे ते मी मारून घेते. प्रत्येकाची फिटिंग करण्याची पद्धत आहे ती वेगळी असते, कोणी आतून बाहेरून फिटिंग करतं तर कोणी असं माझ्यासारखी करतं. मी नंतर त्याला म्हणजे एक्स्ट्राचं मार्जिन राहिलेलं आहे त्याला फिनिशिंगमध्ये कट्स मारून इथे ओव्हरलॅप करून देत असते ब्लाऊज मैत्रिणींनो, बघू शकता. फिटिंग आपल्या एका साईडचं प्रॉपर झालेलं आहे. आता दुसऱ्या साईडचं आपल्याला हे लूपपट्टी जी आहे एक्स्ट्राची पुढच्या साईडला ठेवून घ्यायची आहे बघा आणि नंतर मग आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. आणि ते काकेतले सर्व पॉईंट बरोबर त्याच्यावरती ठेवून पिनअप करून घ्यायचं अगोदर. इथे व्यवस्थित जुळवून बाहीला पण व्यवस्थित जुळवून इथे पिनअप करून घेतलं.
पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंग आपलं प्रॉपर येतं. इथे बघा एका साईडला मी इथे 9 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इकडे मी 10 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. या साईडला पण बघा आपली अगदी सरळ टीप येत आहे मैत्रिणींनो, मार्किंग पण सरळ आलेलं आहे परफेक्ट. इथे दंडघेर इथे एका साईडला 7 इंच आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचा एक हात आहे तो लहान असतो आणि दुसरा हात आहे तो मोठा असतो दंडामध्ये. तर तसं तुमचं मार्किंग असेल तसं तुम्ही करून घ्यायचं आहे. ते बघू शकता आता मी 2 ते 3 टिप आहे ते इथे मारून घेते. अगदी फिनिशिंगमध्ये आपलं इथे फिटिंग पण झालेलं आहे बघू शकता. आता जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे तुम्ही या पद्धतीने कट करून घेत असते बघू शकता. आणि ते काकेच्या इथे असे कट्स मारायचे छोटे छोटे, जे ब्लाऊजला आतल्या साईडला अगदी कम्फर्टेबल वाटतं. आणि इथे शिलाई मार्जिन आहे ते असं फोल्ड करायचं, थोडंसं 2 रेषा फक्त ठेवायच्या आणि बाकीचं सगळं फोल्ड करून द्यायचं. म्हणजे blouse घातल्यानंतर ते एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन आतल्या साईडला जातं, बिलकुल बाहेरच्या साईडला येत नाही. तर बऱ्याच वेळा काय होतं, blouse घातल्यानंतर ते एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन बाहेरच्या साईडला दिसतं, त्याच्यामुळे ते असं फोल्ड करून घ्यायचं. तर दुसऱ्या साईडचं पण मी फिनिशिंगमध्ये कट करून घेतलेलं आहे एक्स्ट्राचं कापड आणि असे कट्स मारून घेतलेले आहेत छोटे छोटे, त्यामुळे बिलकुल टोचणार पण नाही आतल्या साईडला, एकदम परफेक्ट आपलं इथे फिटिंग झालेलं आहे बघा. आणि इथे पण खालच्या साईडला मी शिलाई मार्जिन फोल्ड करून घेतलं. आपला प्रॉपर blouse आहे तो इथे मी तुम्हाला बिना अस्तरचा कसा स्टिच करायचा ते सांगितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर याला नंतर आपल्याला हाताला हात शिलाई करून घ्यायची आहे, पाठीला पण हात शिलाई करायची आहे. तसेच गळपट्टी जर तुमची गळ्याच्या साईडने जर थोडीशी दिसत असेल बाहेरच्या साईडला तर त्याला पण तुम्ही हात शिलाई करून घेऊ शकता फिनिशिंगमध्ये इस्त्री करून. ठीक आहे, तर या पद्धतीने आपला blouse आहे तो बिना अस्तरचा परफेक्ट मी तुम्हाला स्टिच करून दाखवलेला आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता हे blouse आपला परफेक्ट आलेला आहे की नाही हे मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघा आता हा मापाला आलेला blouse आहे आणि तो आपण व्यवस्थित त्याला जोडून घेऊया. तर अगदी परफेक्ट येत होता बघू शकता, अगदी ॲक्युरेट आलेला आहे, कुठेच कमी किंवा जास्त blouse झालेला नाही बघू शकता. आणि इथलं साईड पार्टचं मार्जिन पण बघा परफेक्ट आलेलं आहे आपलं.
तर या फिनिशिंगमध्ये तुम्हाला blouse आहे तो बिना अस्तरचा सुद्धा स्टिच करायचा आहे आणि अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर ते बघा 7 इंच परफेक्ट आपलं आलेलं आहे ते फिटिंग पण आणि 5 इंचाची परफेक्ट कटोरी इथे आपली रेडी झालेली आहे मापाच्या ब्लाऊजनुसार. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.